नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी माळाप्पा करे. तर मित्रांनो, आज आपण Farmer unique I D card तयार झालेले आहे की नाही हे कसे चेक करायचे हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणीसव्या हप्त्यासाठी सरकारने आता शेतकऱ्यांना एक नवीन अट घातली आहे, ती म्हणजे शेतकरी ओळखपत्र. फार्मर युनिक I डीचा ऑनलाईन अर्ज तुम्ही जर केला असेल तर तुमचे कार्ड तयार झाले आहे का नाही हे एका मिनिटात तुम्ही चेक करू शकता. ते कसे करायचे ते आपण या व्हिडिओमध्ये बघू. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनला क्लिक करून ठेवा, येणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला तर मित्रांनो, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, फार्मर युनिक I D तयार झाले आहे का हे बघायचे असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला खालील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही लिंक ओपन करू शकता आणि लिंक ओपन केल्यानंतर तुम्हाला एक पेज येईल, त्या पेजवरती तुम्ही बाकीच्या गोष्टी बघू शकता. ते बघू आता आपण.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण लिंक ओपन केलेली आहे. लिंक ओपन केल्यानंतर आपल्याला इथं असं बघायला भेटेल की एन आय सी, त्याच्यानंतर डॅशबोर्ड आणि चेक एनरोलमेंट स्टेटस, जे ॲग्रीस्टॅक फार्मर रजिस्ट रजिस्टरी सिस्टम. त्याच्यानंतर तुम्ही इथे यायचं आहे. इथं आल्यानंतर farmer check check enrolment status याच्यावरती क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं एक पेज येईल. त्या पेजवरती तुम्हाला इथं एनरोलमेंट I D जर तुम्ही फॉर्म भरला असेल, तुम्हाला जर फॉर्म भरल्यानंतर जे एक पोच दिलेले आहे त्या पोचवरती तुम्हाला तुमचा एनरोलमेंट नंबर आलेला आहे. जर तुम्ही एनरोलमेंट नंबर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आधार नंबरवरती जायचं, आधार नंबरवरती ऑप्शनवरती क्लिक करायचं. ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर टाकायचा. मी माझा इथे आधार नंबर टाकतोय. त्याच्यानंतर आपण चेक करूया. असा मी आधार नंबर टाकून इथं चेक वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे काही तुमचं स्टेटस आहे ते तुम्हाला बघायला भेटेल. इथं माझा आधार नंबर भेटतो, आधार नंबर सेंट्रल I D दिसेल, इथं अप्रुव्हल स्टेटस दिसेल, फार्मर नेम दिसेल आणि एनरोलमेंट डेट दिसेल. याच्या खाली इथं जर मी अप्रुव्हल अजून रजिस्टर केलं नसल्यामुळे मला not registered म्हणून येते, त्यामुळे इथं माझं नाव वगैरे काही गोष्टी येत नाहीत, एनरोलमेंट डेट वगैरे इथं येत नाहीये. तर इथं जर तुम्ही रजिस्टर केला असेल तर तुम्हाला इथं रजिस्टर म्हणून येईल. रजिस्टर म्हणून त्याच्यानंतर जे तुमचं फार्मर नेम आहे, एनरोलमेंट तुम्ही ज्या दिवशी फॉर्म भरलाय त्या फॉर्म भरल्याची डेट आणि अप्रुव्हल जे स्टेटस असेल, अप्रुव्हल किंवा पेंडिंग जे काय असेल ते तुम्हाला इथं बघायला भेटेल. अशा प्रकारे तुम्ही हा फॉर्म भरायचा आहे, चेक करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचे स्टेटस काय आहे ते दिसून जाईल.